हाय मैत्रिणींनो, Gayatri Designing मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कटोरी कशी बसवतात ते पाहू. बऱ्याच मैत्रिणींना काय होतो, कटोरी बसत नाही किंवा डाच वर जातो, अशा काही समस्या होतात. म्हणून मी आज तुम्हाला कटोरी कशी तयार करतात ते दाखवते. तर आपण ही कटोरी तयार केलेलीच आहे. ही अशा पद्धतीने आपण कटोरी कट केली. आता काय करणार आपण, हा जो टोक आहे हा या टोकावर ठेवू आणि इथून 1.5 इंच आणि इथून 2.75 इंच. छातीचा फ्रंट 9 9.5 असला तर 2.75 इंचाचा डाच घेता येते आणि इथं 1.5 इंचाचा. 8 8.5 छाती असली तर इथं 1.25 इंच आणि इथं 2.5 इंच. तर बघा आता तुम्ही हे दोन्ही टोक सारखे ठेवून आपण अशा पद्धतीने शिलाई घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथं शिलाई घेऊ. परत एक शिलाई घेऊ. अशा पद्धतीने. आता या कापडचा आपण अशी पण करू शकतो किंवा सरळ कट करून टाकायची अशी. आता ही लावायची कशी, तर हा टोक ठेवून या टोकवर ही शिलाई आपली एकसारखी अर्ध्या इंचाची असली तरी चालते किंवा कमी असली तरी चालते. ही बघा, अशा पद्धतीने आपली शिलाई एकसारखी असली ना तर फिनिशिंग चांगली दिसते अशा पद्धतीने. आता थोडस आपण प्रेस करू.
अशा पद्धतीने कटोरी लावण्याची पद्धत आहे. तर चला मग, अशाच नवीन पॅटर्न पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा की तुमची कटोरी जमली की नाही. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय.